डॉक्टर आशा देशपांडे यांची इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगर डिस्ट्रिक्टला भेट. अहिल्यानगर येथे दहा ऑक्टोबर रोजी Inner Wheel Club of Ahmednagar District Chairman Doctor Asha Deshpande यांची व्हिजिट झाली. इनरव्हील क्लब ही एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील जागतिक महिला संघटना आहे. याचा विस्तार एकशे पाच देशांमध्ये आहे. इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगर संस्थेच्या अध्यक्षा सौ मधुबाला चोरडिया, सेक्रेटरी सुजाता कटारिया, उपाध्यक्ष प्रभा खंडेलवाल, खजिनदार doctor Neelam Bagal, I S O Nutan Chordia, editor Lakshmi Kale, C C C Kanta Changediya, P D C Sayali Khandeshe, संचालक मंडळ, पास्ट प्रेसिडेंट, क्लब मेंबर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इनरव्हील ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य या क्षेत्रात कार्य करते. या सर्व कार्यांविषयी आशा देशपांडे मॅडम यांना माहिती देण्यात आली. तसेच प्रोजेक्ट संदर्भात माहिती देण्यात आली. त्यांच्या हस्ते मतिमंद स्कूलच्या मुलांना क्रिकेट साहित्य, बॅडमिंटन, बास्केटबॉल, स्पोर्ट्स साहित्य देण्यात आलं. तसेच वुमन एम्पावरमेंटवर महिलांना शिलाई मशीन देण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार सौ उज्ज्वला भंडारी यांनी मानले.
नमस्कार, मी इनरव्हील क्लबची पा प्रेसिडेंट सौ मधुबाला चोरडिया. इनरव्हील क्लब ही एक आंतरराष्ट्रीय जागतिक महिला संघटना आहे. ही एकशे पाच देशामध्ये अ, विस्तारलेली आहे. या संघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात सर्व महिला आहेत. या संघटनेने विविध उपक्रम राबवत असत. सामाजिक कार्य, आध्यात्मिक, शैक्षणिक, अ, वैद्यकीय अशा क्षेत्रात ही संस्था कार्यरत करत असते. या संस्थेमध्ये आमच्या नगर डिस्ट्रिक्टमध्ये मी three one three district three one थ्रीचे आम्ही मेंबर आहोत, सभासद आहोत सगळे. थ्री वन थ्री म्हणजे डिस्ट्रिक्ट असतं. डिस्ट्रिक्टमध्ये सेवन्टी टू क्लब, बहात्तर क्लब एकत्रित येऊन आम्ही ही संस्था चालवतो. या बहात्तर क्लबमध्ये जवळजवळ आम्ही तीन ते चार हजार महिला एकत्रित काम करत असतो. असे एकूण आमचे एकशे पाच संस्था इनरव्हील दे थोडंसे चेंज करून असं एकंदरीत कार्य करत असतोय. कार्य करत असताना आज आमच्या क्लबची ही डिस्ट्रिक्ट चेअरमन व्हिजिट होती. डिस्ट्रिक्ट चेअरमन व्हिजिट म्हणजे काय की जे काही आपण कार्य करतो आणि जे काही करणार आहोत त्या कार्याबद्दलचा आढावा व इन्स्पेक्शन टाईप असतं की क्लब काय कार्य करतं व अ, सगळ्यांच्या फाईल वगैरे पाहण्याचं कार्य ही का इनरव्हील संस्था करत असते. आज आमच्या क्लबच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन सौ आशा अ, देशपांडे मॅडम आज आल्या होत्या व खेळीमेळीच्या वातावरणात ही आमची डिस्ट्रिक्ट व्हिजिट खूप छान ह्याच्यात झाली. त्यांनी खूप छान प्रोजेक्टची माहिती दिली आणि त्या प्रोजेक्टबद्दल आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही ते प्रोजेक्ट नगरमध्ये राबवू. असं करत असताना इथं आम्ही त्यांच्या सानिध्यात दोन प्रोजेक्ट उपक्रम राबवले. एक म्हणजे आम्ही अ, मतिमंद स्कूलमध्ये मुलांना स्पोर्टचे साहित्य देऊन क्रिकेट क्रिकेटचे पूर्ण साहित्य दिले, फुटबॉलचे पूर्ण साहित्य दिले व बा- बास्केटबॉलचे पण पूर्ण साहित्य दिले. त्याच्यानंतर बॅडमिंटन असं पूर्ण साहित्य देऊन त्या मुलांना शाळेच्या अ, मतिमंद स्कूलमध्ये आम्ही ते त्यांना डोनेट केलं. तसेच आम्ही महिला उद्योजक ना ज्या वुमन एम्पॉवरमेंट याच्यावर पण प्रोजेक्ट केला. त्याच्यात आम्ही दोन शिलाई मशीन दिल्या की जे जेणेकरून त्या घरगुती व्यवसाय त्यांचं चालू करून त्यांचं पुन्हा उपजीविका त्या हे करतील. अशा पद्धतीने हा खेळीमेळीचं वातावरण झालं. आणि आशा देशपांडे ह्या आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन आहेत, त्यांच्या सानिध्यात आम्ही हे सगळे कार्य करत असतो. या हे करून आमची आम्ही जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर महिला ह्या नगर नगरमधनं कार्य करत आहोत. तर मी एवढंच विनंती करू इच्छिते सगळ्यांना की इनरव्हील ही एक सामाजिक संस्था आहे. याच्यात सगळ्यांनी जर सहभागी झालं तर सगळ्यांचं फुल ना फुलाची पाकळी आपण सगळीकडे डोनेशन करू शकतो आणि एक मोठी संघटना निर्माण होऊ शकते. मी नगरवासियांना विनंती करेल की ज्या बी महिला आहेत त्या ह्याच्यात जॉईंट व्हायचे इनरव्हील क्लबमध्ये. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.